जर भाजी सुकी असेल आणि त्यात मीठ जास्त पडलं तर काळजी करू नका, त्यामध्ये भाजलेलं बेसन किंवा दाण्याचं कूट टाका, म्हणजे भाजीतलं मीठ आटोक्यात येईल. घरात विरजण नसेल आणि ध दही लावायचं असेल तर सर्वात आधी दूध गरम करून घ्या आणि लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवा, म्हणजे मस्त साईजचं दही लागेल. चहाच्या चोथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवा. भात लावताना त्यात लिंबू पिळावं किंवा तूप घालावं, म्हणजे भात मोकळा होतो आणि चिटकत नाही. सुकामेवा बरेच दिवस राहिल्यास त्याची पावडर होते किंवा त्याला बुरशी लागते. असं होऊ नये याकरिता सुकामेवा नेहमी एअरटाईट डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवावा. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. पराठ्याचं कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे, कडेला नाही. आल्या लसणाची पेस्ट जास्त दिवस साठवायची असल्यास त्यामध्ये मोहरीचं तेल मिक्स करा. अंडी उकडताना त्यामध्ये अंडी उकडताना पाण्यामध्ये थोडं मीठ घालावं, म्हणजे अंडी फुटणार नाहीत. चहा करून उरलेला चोथा आणि पाणी या भांड्यात काही वेळ घालून ठेवा, त्यानंतर भांडी स्वच्छ करा, अगदी चमकेल. इडली मऊ आणि फुगण्यासाठी होण्यासाठी पिठात थोडे उकडलेले तांदूळ वाटून घाला. इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असं केल्याने इडल्या मऊ होतील आणि टम्म फुगतील. कांद्याचं वरचं साल आधी काढून घ्या आणि कांदा पाण्याखाली धरा आणि मग बघा, चिरल्यास कांदा सोपं होतं, तुमच्या डोळ्यात पाणीसुद्धा येणार नाही. गरम पाण्यात जर चणे किंवा राजमा भिजवा, त्यानंतर एका तासा.